KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
मुरूम बसस्थानकात एस टीची वर्धापन दिन साजरी. मुरुम तारीख दोन येथील बसस्थानकात दिनांक एक वार शनिवार रोजी एस टीची शहात्तरावा वर्धापन दिन उत्साहात साजरी करण्यात आली. एक जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी पुणे अहमदनगर मार्गावर एस टीची पहिली बस धावली. त्यानिमित्ताने एक जून हा एस टीचा वर्धापन दिन म्हणून साजरा केला जातो. गेली शहात्तर वर्षे राज्यातील सर्वसामान्य नागरिकांना सुरक्षित प्रवासी दळणवळण सेवा देण्याचे प्रयत्न एस टी म्हणजेच लालपरीने प्रामाणिकपणे करत आली आहे. ऊन, वारा, पावसाची तमा न बाळगता अनेक अडचणी, आर्थिक संकटावर मात करत राज्याच्या दऱ्याखोऱ्यातील वाड्या वस्त्या, आदिवासी पांड्यापर्यंत एस टी सेवा देत आहे. दिनांक एक रोजी मुरुम शहरातील बसस्थानकात वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आली. या प्रसंगी बसस्थानकास आंब्याच्या पानांनी, फुलांनी, रांगोळीने सजवण्यात आली होती. प्रवाशांना पेढे वाटून वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी वाहतूक नियंत्रक A S Rajput, A I Imde, Vyankatrao Jadhav Tekale, bus चालक, वाहक, प्रवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.